श्री स्वामी समर्थ. स्वामीसेवक बंधू आणि भगिनीनो, 2025 वर्षातील आता आपण पाहणार आहोत तूळ राशी. हिंदीमध्ये त्याला तुळा म्हणतात, आपण मराठीमध्ये तूळच म्हणू. तूळ राशीच्या सर्व लोकांना सुरुवातीलाच ग्रहमान थोडंसं वाईटच आहे. सध्या आठवा गुरु आहे, शत्रुस्थानात सहावा राहू आहे आणि पंचम स्थानामध्ये शनी आहे. त्यामुळे वर्षभर आपली कोंडी झाली होती. 14 मे 2025ला गुरु आपल्या भाग्यस्थानात येत आहे. त्यामुळे हे वर्ष आपल्याला सर्वतोपरी गुरुच्या अंमलाखाली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सुख, शांती आणि समाधान गुरु ग्रह प्रोव्हाइड करेल. परंतु दुसरी अडचण अजून एक निर्माण होत आहे. ती अडचण अशी आहे, 18 मे 2025 रोजी राहू पंचम स्थानामध्ये येत आहे. पंचम स्थान हे संतान स्थान असतं. त्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिक्षणात अडथळे येण्याची शक्यता आहे. मन लावून अभ्यास करावा. जे सिनियर पर्सन आहेत त्यांच्यासाठी संतान प्राप्तीसाठी किंवा संतान सुखाचा अभाव जाणवेल. मुलं ऐकणार नाहीत. तुळा राशीच्या लोकांना आपल्या संततीविषयी संपूर्ण वर्षभर काळजी वाटणार आहे. त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत, कारण मुलं वर्षभर आपलं ऐकणार नाही असा हा कालखंड येत आहे. त्यामुळे जरी आपल्याला गुरु चांगलं फळ देणार असेल तरी सुद्धा आपल्याला मात्र राहू चांगलं फळ मिळू देणार नाही अशी एकूणच परिस्थिती आहे. आता अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय होतं, तर गुरु आपल्याला देऊ पाहतोय, परंतु राहू आपल्याला ते मिळू देत नाही. त्यामुळे एखादी संधी आपल्यासमोर येत सुद्धा असते, परंतु आपण स्वतः त्याला लात मारू शकतो, अशी एकूणच आपली अवस्था आलेली आहे. त्यामुळे आपण आपली सतसत विवेक बुद्धी नेहमीच जागृत ठेवावी. बाकी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याबरोबर आहेतच. आपण सेवा करावी, आपण आध्यात्मिक बनावं. त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये बायोकेमिकल्स रिॲक्शन्स होतात आणि इंटरनल गायडन्स वाढतं आणि आपण केलेलं काम, निर्णयात्मक केलेलं काम आपलं सक्सेस होतं. म्हणून आपण सतसत विवेक बुद्धीने निर्णय घ्यावा आणि आपण कोणतंही काम सक्सेस करून दाखवावं, असं एकूणच आपल्याला ग्रहमान आहे. गुरुग्रह आपल्या मदतीला येत आहे, परंतु एकट्या गुरुग्रहावरती अवलंबून राहायचं नाही आणि इतर वर्षभर सुद्धा छोटे मोठे ग्रह कधी शत्रुस्थानात, कधी मृत्यूस्थानात, कधी डिस्ट्रॉइड स्थानामध्ये येत असतात, ते सुद्धा कधी कधी वाईट फळ देतात. आणि त्याबरोबरच मग राहू आणि शनी जर वाईट फळ देऊ लागला तर एकट्या गुरुचं सुद्धा काहीही चालणार नाही, परंतु ते टेम्पररी असतं, 15 दिवस महिनाभर, तर तो कालखंड निघून जातो. त्यामुळे एक खबरदारी आपल्याला घ्यायची आहे, ती अशी की ये पल भी निकल जाएगा हा मंत्र आपण सगळ्यात महत्वाचा आहे, तो लक्षात ठेवायचा. संपूर्ण वर्षभर एक वाक्य लक्षात ठेवायचं, ये पल भी निकल जाएगा, चांगला असला तरी आणि वाईट असला तरी. स्वामीसेवक बंधू आणि भगिनींनो, केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त आपल्याला कुंडलीप्रमाणे नुसत्या राशीवरती अवलंबून राहून राशीच्या राशी भविष्यावर विश्वास ठेवायचा नसतो. त्याचं कारण असं आहे की लग्न कुंडलीमध्ये बऱ्याच घटना लिहिलेल्या असतात, बऱ्याच अडचणी असतात, त्याच्यावरती मात करायची असते आणि त्या कुंडलीप्रमाणे आपल्या आयुष्यात घटना घडत असतात. म्हणून आपण 100% नुसत्या राशीवर अवलंबून न राहता आपल्याला सध्या कोणत्या दशा महादशा आलेल्या आहेत त्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला काही अडथळे येत असतील या वर्षभरामध्ये, आपल्याला जर काही अडथळे आले तर आपण मात्र जाणकार ज्योतिषाला आपली कुंडली एकदा दाखवावी, कुंडलीमध्ये काय लिहिलेलं आहे ते दाखवावं, कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान करावा, दशा महादशा पाहावेत आणि त्याप्रमाणे आपण कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान करून त्यावर उपचार करावेत आणि आपण आपलं हे आयुष्य सुखाने जगावे. एकूणच आपल्याला 2025 हे वर्ष संमिश्र फळ देणार आहे. त्यामुळे आपण स्वामींची सेवा आराधना करावी. स्वामी सेवक बंधू आणि भगिनींनो, आपल्याबरोबर स्वामी सततच असतात, आपण फक्त त्यांच्या समोर उभं राहिलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ.